हर्डीकरचा करायचं काय? पुण्याचा अपमान करणाऱ्या मोदींचा, पुण्याचा अपमान करणाऱ्या मोदींचा, पुण्याचा अपमान करणाऱ्या मोदींचा. सुरू करा, सुरू करा.
मोदी सरकारचं करायचं काय? पुणेकरांचा अपमान करणाऱ्या मोदी सरकारचं करायचं काय?
पंतप्रधान नरेंद्र मोदींचा नियोजित पुणे दौरा गुरुवारी रद्द झाल्यानं Pune Metro मार्गिकेचं लोकार्पण रखडल्याचं पाहायला मिळत आहे. याच रखडलेल्या लोकार्पण सोहळ्यावरून आज महाविकास आघाडीनं जोरदार निदर्शनं केली आहेत. पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते लोकार्पण करण्याच्या हट्टापायी पुणेकरांची फसवणूक केली जात असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. जनतेच्या पैशातून तयार करण्यात आलेली मेट्रो मार्गिका तयार असूनही कोणा एका व्यक्तीच्या हट्टासाठी ती वापराविना पडून राहणं हा जनतेच्या पैशांचा अपव्यय आहे, असा संताप महाविकास आघाडीच्या नेत्यांनी व्यक्त केलाय. यावेळी काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर, पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप आणि ठाकरे गटाचे शहराध्यक्ष संजय मोरेंनी जोरदार घोषणाबाजी करत Pune Metro कधी सुरू होणार असा सवाल प्रशासनाला विचारलाय.
दादा, काय सांगाल तुम्ही? आंदोलन केलंय आज आणि रिबीन कापण्यात.
या ठिकाणी बघा, कालच्या चिखलामध्ये मोदींची सभा होणार नाही या पोटी 4 कोटी रुपये खर्च केलेली कालची सभा होऊ शकली नाही, म्हणून कालचं मेट्रोचं उद्घाटन या ठिकाणी रद्द करण्यात आलं. मुळात हा पुणेकरांचा अवमान आहे. जी मेट्रो 3 वर्ष उशिरा चालू होतीये ती मेट्रो फक्त मोदीजींना त्यांच्या एकूणच बाष्पळ गप्पांकरता भाषणाला व्यासपीठ मिळाले नाही म्हणून जर रद्द करण्यात येत असेल तर हा पुणेकरांचा अवमान आहे, पुणेकरांच्या टॅक्सच्या पैशाचा अपव्यय आहे. ही मेट्रो काय मोदींच्या खिशातल्या पैशातून चालू होत नाही, तर पुणेकरांच्या टॅक्स रूपी पैशातून चालू होते. त्यामुळे हा अपमान आम्ही सहन करणार नाही, म्हणून आज महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी मेट्रोच्या दरवाजावर आंदोलन करण्यात आलं होतं. आम्ही पुणेकर ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते ते उद्घाटन केलेलं आहे, आमच्या दृष्टीने उद्घाटन झालेलं आहे, पण पुण्याच्या मेट्रोच्या एका अधिकाऱ्यांनी या ठिकाणी जाहीरपणाने कबुली दिलेली आहे की 29 तारखेला मोदी आजारी पडले काय, परदेशी गेले काय, पुण्याची मेट्रो 29 तारखेला दुपारी धावलेली दिसेल. त्याच्यामुळे पुणे पोलिसांचा सन्मान राखत आम्ही हे आंदोलन आता स्थगित केलेलं आहे, पण हे आंदोलन संपलेलं नाही. 29 तारखेला जर मेट्रो चालू झाली नाही तर लाखो पुणेकरांना घुसून घेऊन आम्ही आतमध्ये घुसू आणि ती नका मेट्रो नक्की चालू.
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेली उद्घाटन आहेत. आज पुणे शहरामध्ये काँग्रेसने पुण्याचा डीपी केला मेट्रोचा आणि याच्या केले असताना याच्यामध्ये जनतेचा पैसा हा कर रूपाने गेला नाही पाहिजे, कधी जाहिरातबाजी नाही केली आणि काम करत राहिले. पण 16, 18, 22, 23 आणि 24 5 वेळा टप्प्याटप्प्याच्या उद्घाटनांना पंतप्रधान येतात. मग पंतप्रधान आता आचारसंहिता करावं लागेल देशातल्या नागरिकांना की पंतप्रधानांनी कुठली उद्घाटन केली पाहिजेत. डोळ्यासमोर निवडणूक ठेवून काल करोडो रुपयाचा जनतेचा पैसा हा.
पाण्यामध्ये घालवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचं हेच म्हणणं की काल उद्घाटन जर होणार नसेल तर केबिन मधून 29 ला करण्याचं कालच करायला पाहिजे होतं. आज आम्ही आंदोलन जाहीर केलं. संविधानाला अनुसरून ज्या लोकशाहीमध्ये जे जे करता येईल ते पुणेकरांसाठी आम्ही महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आमचं हेच म्हणणं आहे की पुणेकरांना वेठीस न धरता आजच्या आजच ही चालू झाली पाहिजे होती, पण पोलिसांचं प्रेशर, प्रशासनावर असलेलं पंतप्रधानांचं प्रेशर याच्यामुळे आज त्यांनी चालू नाही केले. पण त्यांचे अधिकारी आज आमच्या सगळ्या अध्यक्षांना भेटलेत आणि त्यांनी कबूल केलं की 29 तारखेला कोणी येऊ ना येऊ, तुम्हाला पुणेकरांना आम्ही मेट्रो देऊ. आणि आम्ही त्यांच्या शब्दाला मान देऊन आजचं आंदोलन थांबवलेलं, परंतु ते आंदोलन थांबलेलं नाही. 29 तारखेला नाही झालं तर प्रशांत जगताप ज्याप्रमाणे म्हणले की लाखो पुणेकर घुसू आणि त्यांना रस्त्यावर आणू.
नोट दिलेली आहे की 29 तारखेला मेट्रो सुरू होणार आहे. डिस्ट्रिक्ट कोर्ट ते स्वारगेट आणि स्वारगेट ते डिस्ट्रिक्ट कोर्ट या दोन्ही मार्गावर जे आहे मेट्रो सुरू होणार आहे आणि प्रवासी लगेचच उद्घाटन झाल्यानंतर लगेचच प्रवास करू शकणार आहेत. त्याचबरोबर स्वारगेट ते कात्रज हा जो मार्ग आहे त्याचं भूमिपूजन देखील होणार आहे. ते माननीय पंतप्रधान जे व्हिडिओ लिंकद्वारे करणार आहे. त्याच्यामुळे 29 तारखेला 100% पुणेकर डिस्ट्रिक्ट कोर्ट ते स्वारगेट असा प्रवास करू शकतील.
आज काय कारण होय सर बंद?
प्रोक्युरमेंट डिपार्टमेंट बघतं, त्याचं असेसमेंट चाललेली आहे.
तरी साधारण अंदाजे काय खर्च झाला?
किती खर्च आहे?
मी तुम्हाला म्हटलं की उद्घाटन झालं की त्याच्यानंतर लगेचच जे आहे प्रवासी प्रवास करू शकतील.
100 कोटी. सोनवणे साहेब, आज
साधारण अंदाजे खर्च किती झाला?
तुम्ही प्रमुख आहात, तुम्हाला माहिती हवं किती खर्च झालाय.
त्याचं आमचं ते प्रोक्युरमेंट डिपार्टमेंट आमचं करत आहे, ते असेस करत आहे. ऐन वेळेला काही जागा वगैरे बदल झाल्या होत्या, त्याची सर्वांची कॉस्ट असेस करणं चाललेलं आहे.
असं म्हटलं जातं की मोठा खर्च वाया गेला, तर काय सांगाल?
नाही बघा, आता असं असतं, काही डिझास्टर आहे, आपण पाऊस पडला आहे, नॅशनल डिझास्टर होतं, ऑरेंज अलर्ट होता, शासनाने देखील हे केलं होतं, त्याच्यामुळे प्रवाशांना
नाही, थांबा.
जे सभेला येणार आहेत त्यांना त्रास होऊ नये त्यामुळे सभा आपण कॅन्सल करण्यात आलेलं, उद्घाटन करण्यात आलं आहे.
तुम्ही या सरका जरा.
पण लवकरच 29 तारखेला ती सुरू होत आहे.